न्यू इंडिया सहकारी बँक घोटाळा व्यवहाराबाबत सीईओ अनभिज्ञ असल्याचं समोर आलंय. आरबीआयचे कर्मचारीही चौकशीच्या भोवऱ्यामध्ये आहेत. Mumbai New India Cooperative Bank घोटाळ्याबाबत तपास पथकाकडून बँकेच्या माजी मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू यांच्याकडे चौकशी सुरू करण्यात आली आहे. मात्र इलेक्ट्रिकल इंजिनियर असलेले सीईओ बँकेच्या व्यवहाराबाबत अनभिज्ञ असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आणि सोबतच 2021 पासून आरबीआयच्या देखरेखीअंतर्गत न्यू इंडियाचा कारभार असताना देखील हा घोटाळा कसा झाला, यामध्ये आरबीआयच्या काही कर्मचाऱ्यांचाही सहभाग आहे का, या सगळ्या संदर्भात सध्या चौकशी सुरू आहे आणि याची देखील आर्थिक गुन्हे शाखा तपास करणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नयन कारेकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नयन, या सगळ्या घोटाळ्यासंदर्भात काय सविस्तर चौकशी आणि आतापर्यंतचे काय अपडेट आहेत?
आपण बघितलं की हा सगळ्यात मोठा जो घोटाळा समोर आलेला आहे, 150 कोटींचा घोटाळा, त्याच्यामध्ये जो मॅनेजर आहे, ब्रँच मॅनेजर हितेश मेहता, त्याला यापूर्वीच पोलिसांनी अटक केलेली आहे. परंतु त्याच्याकडून जी माहिती मिळते आहे, चौकशीला तो योग्य सहकार्य करत नाहीये. त्याच्यामुळे आता आर्थिक गुन्हे शाखेने त्यांच्या चौकशीचा फेरा जो आहे तो आता आरबीआयच्या कर्मचाऱ्यांकडेही वळवला आहे. कारण की 2021 पासून या बँकेचे सर्व कारभार जे आहे त्याच्यामध्ये कुठेतरी घोटाळा होतो आहे किंवा संशयास्पद काही ट्रान्झॅक्शन आढळलेले, या कारणामुळे आरबीआयने पूर्ण याचे जे मॉनिटरिंग आहे ते सुरू केलेली. परंतु ही सर्व मॉनिटरिंग सुरू असतानाही 4 वर्षानंतर हा घोटाळा समोर आलेला आहे. मग एवढे वर्ष का हा घोटाळा बाहेर आलेला नाही आणि कुठेच जी कॅश फिरवली जात होती ती कुठे ठेवली गेली होती याच्या संदर्भात आरबीआयकडे माहिती का नाही? या संदर्भात आता आर्थिक गुन्हे शाखेचा तपास जो आहे तो सुरू झालेला आहे. या सर्व बाबतीत आता जे बँकेचे सीईओ आहेत, जे बऱ्याच दिवसांपासून सुट्टीवर गेलेले, कुठल्या तरी अज्ञात कारणावरून ते सुट्टीवर गेलेले आणि त्यांना सुद्धा आता आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीच्या फेऱ्यात अडकवलेलं आहे आणि त्या सर्वांच्या मार्फत आता शोध सुरू आहे. कारण की जे 150 कोटी चा जो अपहार झालेला आहे त्याच्यामधले 122 कोटींचा थांगपत्ता आर्थिक गुन्हे शाखेने लावलेला आहे. परंतु जे उर्वरित रक्कम आहे, जी एवढ्या खातेदारी आहेत त्यांची जी रक्कम आहे ती परत करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत. त्याचाच हा एक भाग म्हणून आता आरबीआयच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा चौकशी होणार आहे आणि त्यासोबत सीईओ जे आहेत बँकेचे त्यांची सुद्धा चौकशी होणार आहे.
अगदी धन्यवाद नयन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.